शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज कराडवरनं रेठरे गावचे श्री प्रशांत घोडके आणि त्यांचे मित्र संतोष भाऊ हे दोघं आलेले आहेत. आता युवा उद्योजक आहेत आणि शेतकरी बंधूंना आपल्याला नारळ शेती जी दलदलयुक्त जमीन असेल, शारपड, खारपड, मुरबाड जमीन आणि कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक आणि ज्याचं आयुष्यमान 50 वर्ष असणार आहे अशी नारळ शेती युवा उद्योजक साहेबांना करायची आहे. त्याचबरोबर नारळ म्हणलं तर आज महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत, जे आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी फळबागा चालू झालेल्या आहेत. अगदी सोलापूर, लातूर असेल, बार्शी असेल, त्याचबरोबर जालना परतूर असेल, मिरजमध्ये असेल, अशा सर्व ठिकाणी धाराशिव, सोलापूरमध्ये अशा सर्व भागात आपल्या बागा चालू झालेल्या आहेत. आता ज्येष्ठच कळवणमध्ये, त्याचबरोबर वाईमध्ये सुकुंडे काका म्हणून असतील. पहिली बाग आपली अक्कलकोटमध्ये चुंगी गावात चालू झालेली आहे. माळीसाहेब म्हणून शेतकरी आहेत. लॉकडाऊनच्या नंतर आपण रोपं दिलेली आहेत आणि आता चांगली फळं आलेली आहेत बागेला. त्याचबरोबर नारळ शेती जर म्हटलं तर कमी पाण्यामध्ये, कमी देखभालीमध्ये आणि ज्याचं आयुष्यमान 50 वर्ष असणार आहे अशी ही आपल्याला लागवड करायची आहे. लागवड अंतर आपल्याला 15 बाय 15 झिगझॅग पद्धतीने लावायची. एकरामध्ये 200 रोपं लागतील. 20 बाय 20वरती एकरामध्ये 120 रोपं लागतील. 18 बाय 18वरती 140 रोपं लागतील. आता 18 बाय 18वरती जरी केली तरी आपल्याला आंतरपिकं घेता येतात. 15 बाय 15वरती लागवड केली तरी आंतरपिकं घेता येतात. मोहोळमध्ये आपले 60 वर्षाचे ननवरे काका आहेत, माळी काका आहेत, त्यांची बाग आता चालू झालेली आहे. चांगलं तिने आज 25 रुपयानं नारळ पाणी जागेवरती विकलेलं आहे. अशा प्रकारची नारळ शेतीबद्दल आजच्या 26 एप्रिल 2025च्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नारळ शेती जर म्हटलं तर आपल्याला लागवड केल्यानंतर मध्ये आंतरपिकं घेता येतात, त्याचबरोबर कमी ह्याच्यामध्ये उत्पादन घेता येतं. आणि आज नारळ पाण्याला दिवस जर म्हटलं तर जागेवरून आपला 22-25 रुपये नारळ घेतला जातो आहे. अशा प्रकारचे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. नारळ शेती जर म्हटलं तर त्यामध्ये आपल्याला लहान भाजीपाला पीक असेल, त्याचबरोबर लहान वाढणारी सोयाबीन असेल, भुईमुग असेल, अशी आंतरपिकं घेता येतात. अशा प्रकारचे सर्व नियोजनसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता नारळ शेती जर म्हटलं तर नारळ आपल्याला 3 वर्ष चालू होतात. नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, जो नारळ आपल्याला 22-25 रुपयाने विकला जाणार आहे आणि सरासरी एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ येतात. जमिनीपासून नारळ चालू असल्यामुळे काढण्याचा किंवा नारळ जे आपल्याला निगा राखायचा हे कमी ह्याच्या उंचीवरती आपल्याला सर्व मेंटेन करता येतं. त्याचबरोबर नारळ खोबऱ्यासाठी 11 महिन्यात चालू होतं, खोबरं पण जाड येतं. तर आपल्याकडे बुटक्या लोटरमध्ये ग्रीन डॉर्फ असेल, ग्रीन मलेशियन असेल, लोटन चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT TD आणि उंच जाणारे बाणवली अशी सर्व प्रकारची रोपं मिळत असतात. नारळाची साईज बघू शकतो आपण. अरबाज सर जरा साईज दाखवा त्यांना.
अशा प्रकारची मोठी साईज आहे. आता सुकल्यानंतर एवढी साईज आहे, ओल्यामध्ये ह्याच्यापेक्षा चांगली साईज येते. तर ह्याचबरोबर रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता नारळ शेतीचं उत्पादन एकरामध्ये आपण 200 रोपं लावलीत तर सरासरी 350 ते 450 नारळ येतात. 20 रुपये जरी शेतकरी बंधूंनी बांधावरती विकलं तरी एका झाडापासून आपल्याला जे 350 ते 450 नारळ मिळतात, म्हणजे 7 ते 8 हजार रुपयेचं उत्पादन. एकरामध्ये 200 रोपं लावतोय आपण. शेतकऱ्याच्या भाषेत जर बोललं तर आपल्याला 12 ते 15 लाख रुपये एकरातून उत्पादन. आणि जसं नारळाचा बुंदा वाढेल तसं फळ संख्या वाढते. सरासरी एका झाडाला 500 550 फळं पण येतात. जसं जसं त्याचा बुंदा वाढेल तसं ॲव्हरेज वाढत जातं. नारळ हे बारमाही पीक आहे, त्यामुळे त्याला वर्षभर एक ज्यावेळी आपण नारळ पाण्यामध्ये घड काढतो, ॲडव्हान्समध्ये दुसरा घड पडत असतो. त्यामुळे आपल्याला नारळ कमी देखभालीचं पीक आहे. 6 महिन्यातून एकदा त्याला खत पाण्याचं नियोजन करायचं आहे. त्याचबरोबर मेंटेनन्स खर्च कमी आहे. आणि मी स्वतः BSc असल्यामुळे आपल्याला जे नियोजन दिलं जाते त्यावरती बाग डेव्हलप होते. तर शेतकरी बंधू जास्तीत जास्त शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवा.
हा, बोला की.
त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
हो, रोडकडे लावला पण मी आलो इकडे मार्केटकडे.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकतो आता आपण अरबा सर, जर नारळाचा व्ह्यू दाखवू आपल्याला.
बाग लावू. आपल्याला काय आणायचं? लिंबूची काय तर 60-70 रुपये मिळत नाही.
हो दारग्यांना गॅप भरायला हवा, गॅप.
बाग का चालतं. होत आहे. आमचं काय जे तिथं का कालीत राहते तुमची काय रान आहे.
बर. हां.
बाग कसं
लिंबू काय काय लागलं आता? हो, गॅप भरायला दोन लावू द्या.
आता काय टाकायचं?
आता लिंबू किती पाहिजे हो साहेब?
लिंबू ते तीन पाहिजे.
लिंबू कल मार्केट द्या ना, वर्षभर फळ असते. 8 बाय 10 3. आंबा कुठला केशर पाहिजे ना?
हो.
160वाला केशर डबऱ्यातला.